जनक धारण करुणी हे पुराणाचे जय जय गोविंद जय प्रभुरा, जय जय गोविंद जय प्रभु. सात शिवांचे मोर प्रतिदिन तो दुनिया, प्रतिदिन तो दुनिया. ब्रह्म पदे पादवे तुमेला आदिला करुणे तुरला. जय जय गोविंद जय प्रभुरा, जय जय गोविंद जय प्रभुरा. अनमित बंधु तुवासदानी परमानंद सुखदाता. अविनम्र भावे शरण शरण ये विना भावे हे आलो तुला मेरा. जय जय गोविंद जय प्रभुरा, जय जय गोविंद जय. जय सुमंगला परम मंगला देवा मंगल रूपा, दामोदर तुझ आरती उमाये, दामोदर तुझ आरती उमाये, रात सदा ममरा. जय जय गोविंद जय प्रभुरा, जय जय गोविंद जय प्रभुरा. आरती करे तो तुला मिया, धरी तो तुला मिया. जय जय गोविंद जय प्रभुरा, जय जय. तंबे गौरव को तुझे सुंदर ते, तंबे गौरव को तुझे सुंदर ते, अवलोकनी आनंद वाटे तेथे,
अवलोकनी आनंद वाटे तेथे.
आलो तुला शरण चरणी, अर्पणे मन तुझे पूजन करी.
नमो जय जय देवा श्री चक्रधरा नमो जय जय देवा श्री चक्रधरा. मंगल आरती योगेश्वरा, मंगल आरती योगेश्वरा. जय जय देवा नमो श्री खडकुले येथील अत्यंत जुनी असणारी मूर्ती.
आते हात करे बांधुनी करे, आते हात करे बांधुनी नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा चक्रधरा. मंगल आरती योगेश्वरा, मंगल आरती योगेश्वरा नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा. अभाव पंचारती उजळून मनी भाव भक्ती निरंजन दीप पाजळुनी भक्ती उदबत्ते धूप लावून रूपा तुझ उभारितो मी जगदीश्वरा नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा चक्रधरा.
दीना दीना
मंगल
दीना दीना पुजारी शेवटचा.
देवा चक्रधरा
नमो जय जय देवा.
दीन दीन पुजारी तुझा सानुला,
दीना दीना पुजारी तुझा सानुला.
फल पकवान उपहार दावे तुला.
फल पक्वान्न उपहार दावे तुला.
नम्र अभिवांदने दामोदर मुने, नम्र करे आरती देवा कमलावरा नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा चक्रधरा. मंगल आरती योगेश्वरा, मंगल
मंगल आरती योगेश्वरा नमो.
केसरा नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा. श्री गोपाल Krishna भगवान की जय, श्री दत्तात्रेय महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की श्री Govind Prabhu महाराज की जय.
खूप
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
उपार दाखवायला सुरुवात करा. हात जोडा पण सर्वजण, संगीत वाजणार नाही आता. हात जोडा. श्री कृष्णाय नमः.
श्री कृष्णाय नमः.
श्री दत्तात्रेय नमः. श्री चक्रपाणी नमः. श्री प्रभवे नमः. श्री चक्रधराय नमः. श्री चक्रधराय नमः. आपण हात जोडलेले आहेत, ताट बसलेलो आहोत. दुपारचा पूजावसर होतो आहे. बाईसा सर्वज्ञांना ओवाळत आहे आणि त्या अवसराला आम्ही मुकलेलो आहोत. आमच्या अनंत अपराधाने खऱ्या अर्थाने आम्हाला देव दिसला नाही, परंतु जे साधन आहे ते आमच्यासाठी भगवंताने निश्चित निर्माण केलं आणि त्याप्रती हा विधी समर्पित होतो आहे. स्वामी श्री चक्रधरांनी गळ्यामध्ये गळदंडा घातलेला आहे. दुपारचा ऊर्ध्व पौंड्र टिळा रेखलेला आहे आणि अशातच घोगरगाववरून एक बाई स्वामींची आरोगणा होते आहे. बाईने विचार केला आहे की माझंही शीत स्वामींच्या ठिकाणी प्रवेशन व्हावं आणि म्हणून ती घरात स्वयंपाक करते आहे. स्वयंपाक करताना प्रत्यक्षात भगवंत तिच्या डोळ्यासमोर, तिच्या हृदयात, तिच्या रोमरोमामध्ये एवढंच लक्ष आहे की माझ्या देवाला मी हा पदार्थ देते आहे. जसं आज संपूर्ण गावाने इथे कुणाचंच काही नाही, संपूर्ण गावाने एक एक पदार्थ आणला आणि आपण भगवंताला विनंती करत आहोत की देवा पाचही अवतारा या ठिकाणी यायचंय आणि आमच्या या उपहाराचा, जसा गोगरगावून निघालेली बाई प्रत्येक पावला पावलाला तुम्हाला आठवलं आणि जेव्हा आली तेव्हा सर्वज्ञांची आरोगणा झालेली आहे. देव म्हणतात, बाई आणा ताट वाढा, आम्हाला जेवायचं आहे. बाईसा म्हणतात, नाही बाबा, गोसाव्यांची श्रीमंत आरोगना, सुकुमार आरोगना आणि पुरी तर दीड, भाकरी तर चतकोर, असं स्वामींची आरोगना. आणि या आरोगनेमध्ये खऱ्या अर्थाने अनेक भक्तांनी देवाला, जसं पद्मनाभी नावाचा भक्त आहे सेंदुर्णी या ठिकाणी, देव म्हणतात तुमचे कर्म नासतील परंतु तुम्हाला मदत घेता येईल, पण करायचंय तुम्हाला. देवाने पद्मनाभीचे दिरडे जसे स्वीकारलेले आहेत, हे भगवंता तसेच या पदार्थांचा आमच्या स्वीकार करा. बघा हात जोडलेले आहेत तुम्ही सर्वांनी आणि श्रीमूर्ती तुमच्या हृदयापर्यंत आलेले, डोळे झाकलेले आहेत, कोणाचेच डोळे माझ्याकडे नसणार आहेत. देवाकडे हे लक्ष लावायचंय आणि देवाला विनंती करायची की हे भगवंता, त्या बाईने आणलेला उपहार जेवण केल्यानंतरही देवा तुम्ही ती आरोगना स्वीकारली. एक पुरी वाढली, देवाने स्वीकारलेली आहे. दुसरी बाई अजून वाढा, आणि ती तिला असं वाटलं की माझ्या अभागीचं, मी दैवहीन आहे, मी माझं देव कशाला स्वीकारतील, श्रीमंताचं स्वीकारतात, अमक्याचं स्वीकारतात, तमक्याचं स्वीकारतात, असं आपल्या मनामध्ये येतं. तसंच त्यावेळेला सुद्धा असंच मनामध्ये आलेलं आहे आणि माझं दैव, मी दैवहीन आहे, मी भाग्यहीन आहे, माझं देव स्वीकारणार आहेत. आणि देव तर म्हणतात आणा अजून, आणा अजून, आणा अजून. शेवटी बाईसांना सांगावं लागलं की देवा आता बस, पुरे झालं, आता तुम्ही आरोगणा थांबवा. आणि मग देवाने आरोगणा थांबवलेली आहे. बऱ्याच वेळेला भक्तिजनासोबत देव जायचे आणि जात असताना निश्चितच विनंती करायच्या, देवा आता खेळ पुरे किजोजी, आता आरोगणे उशीर होत असे. देव अवजराकडे बघायचे आणि सांगायचे अजून हे मागे ना.
आम्हाला जर बारा वाजून पाच मिनिटं झाले तर आम्ही म्हणणार बुवा वेळ लावतो, परंतु देव स्वतःच वेळ लावायचे नाही, अजून हे मागत नाही. कारण अधिकारी कन्वेचा जीव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत भगवंत थांबायचे, जेवायचे नाही. आणि जर कन्वेचा जीव आला की एवढा हर्ष व्हायचा देवाला, देव पटपट पटपट घास मोडायला सुरुवात करायचे. ही आरोगना जशी भगवंता तुम्ही स्वीकारली. शेवटची लीळा सांगतोय की वेरूळ या ठिकाणी अनेक आंबे साचलेले आहेत आणि त्या आंब्यातला रस मात्र गायब झालेला आहे. बाईसांना वाटतं की हा आंबा मी नागदेवा आचार्यांना देऊ, परंतु तो आंबा जेव्हा देव म्हणतात हा आंबा बाजूला का ठेवला, बाईसांनी सांगितलं हा आचार्यांसाठी देते आहे, कारण दास्या वेगळा दिशेची ना, स्वामींची सेवा किंवा दास्य वेगळा. जेव्हा बटवाच दिसत नाही तेव्हा बाईसांनी तो पदार्थ बाजूला काढून ठेवलेला आहे. अतिशय सुंदर दिसतोय कारण देवाची दृष्टी त्याच्यावर पडलेली आहे. परंतु झालं काय, देवा देव म्हणतात की तो नका घेऊ. म्हणजे काय झालं, हा तर रसरशीत दिसतोय, चांगला दिसतोय. म्हणजे नाचुके काढून बघा, म्हणजे त्याचा देठ काढून बघा. काढल्यानंतर फुस काय झालं, फक्त हवा गेली, रस गायब झाला. हे भगवंता, आम्ही आणलेला हा पदार्थ आहे, हे देवा निश्चित हा पदार्थ आमचा तुम्ही स्वीकार करा. विनंती करा देवाला, पाचही अवताराला विनंती करा आणि हा उपहार आमचा देवा, हे पदार्थ आमचे तुमच्या योग्य नसतील, परंतु हे पदार्थ तुम्ही स्वीकारले तरच आम्ही निश्चितच आत्मकल्याणाकडून आत्मकल्याणाकडे जाऊ. विनंती करा देवाला. आरती पंचावतार देव.
श्री गोपाल Krishna भगवान की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. नमो पंच अवतार करा हो आरोगना स्वीकार. नमो पंच अवतार करा हो आरोगना. नमो पंच अवतार करा हो आरोगना स्वीकार. नमो पंच मज गरिबाचे वृक्ष दान गोड करावे होनी प्रसन्न.
गोड करावे ओने प्रसन्न,
दाखवितो उपहार
धन्यवाद बाबा.
तो उपहार कराओ आरोगना स्वीकार.
उपहार करावो अरोगना
नमो
पंचअवतार. उठून उभं राहू.
कराओ आरोगना.
स्वीकार. उठून उभं राहा.
अनंत जन्माचा अपराधे
अनंत जन्माचा अपराधी,
अशुद्ध माझी क्रिया ही साधे.
अशुद्ध माझे क्रिया ही साधी,
नका करो धिकार, नका करो धिकार कराओ आरोगना स्वीकार.
का करू
नमो पंच आरोगना स्वीकार कराओ आरोग.
स्वीकार.
कृपा दृष्टीने अवलोकोने
कृपा दृष्टीने अवलोकनी,
उचित आपुला प्रसाद देऊने.
उच्चिष्ट आपुला प्रसाद देऊने,
जळवा अधिकार, जळवा
बाबा अधिकार करावो अरोगना स्वीकार.
आरोगना स्वीकार. नमो
पंचअवतार करावो अरोगना स्वीकार.
नमो पंच अवतार कराओ आरोगना.
अवतार अरोगना स्वीकार.
पतित पावन हे दीननाथा,
पतित पावन हे दीननाथा,
पावन करुणी घ्यावे अनाथा.
पावन करुणी घ्यावे अनाथा.
आहे तुझा गुणगान, आहे तुझा गुणगान कराओ आरोगना स्वीकार कराओ आरोगना स्वीकार. नमो पंच अवतार
करावो अरोगना स्वीकार.
कराओ आरोगना.
अरोगना स्वीकार.
दामोदर हा सेवक आपुला,
दामोदर हा सेवक आपुला,
विनंती करीतो पद कमलाला.
विनंती करीतो पद कमलाला.
नमितो वारंवार, नमितो वारंवार, कराओ आरोगना स्वीकार, कराओ आरोगना स्वीकार. नमो पंच
करावो आरोगना स्वीकार, करावो आरोगना स्वीकार.
गाऊ मिलके आरती पंच अवतार की.
गाव.